जय गणेश काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. आणि आज माघी गणेश जयंती, त्यानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांवर श्री गणेशाचा कृपाआशीर्वाद सदैव राहो अशी त्याला प्रार्थना करतो. आणि आज आपण एक गणपतीवरील कविता ऐकूया. आपल्यात भरपूर देवदैवता आहेत, 33 कोटी देव असं म्हणतात, त्यात गणपती देवाचं स्थान वेगळं आहे, विशेष महत्त्व आहे. गणपती हे आद्यपूजेचे दैवत, प्रथम पूजे त्याला मान आहे. कुठल्याही शुभारंभाच्या कार्याला त्याची विनवणी केली जाते, त्याला आमंत्रण केलं जातं आणि मग ते कार्य तडीस जातं, सिद्धीस जातं, यशस्वी होतं, अशी आपली सर्वांची श्रद्धा आहे, समज आहे. आणि त्याप्रमाणे आज हजारो वर्ष तसं सुरू आहे. ही आजची कविता आहे, हे द्विपदी काव्य आहे, दोन दोन ओळींचं एक चरण, आणि त्यात गणपतीचे काही घटना कवितेत मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. अर्थात त्या कवितेतल्या घटना ज्या आहेत, गणपतीच्या विषयी गोष्टी आहेत, त्या सर्वांना माहितीच आहेत, त्याच्यावरची कविता आहे. आणि आज जे काय चाललेलं आहे समाजात, तर ते गणपतीच बंद करू शकतो, तर अशी श्रद्धेने ही कविता लिहिलेली आहे आणि सादर करतोय. आणि गणपतीला ते शेवटी विनंती केलेली आहे ते बंद करायला प्रकार. कविता शीर्षक आहे विश्वास जागव मनात. गणपतीला सांगतो, विश्वास जागव मनात, 33 कोटी देवात अग्रपुजेचा मान, 33 कोटी देवात अग्रपुजेचा मान, विघ्नहर्ता गजाननाचे सुपासम कान. 14 विद्या 64 कलांचा तो अधिपती, 14 विद्या 64 कलांचा तो अधिपती, शिकवण्या ठेवे तो भक्तांची शुद्धमती. ज्या काही कला आहेत, विद्या आहे, ते सगळं शिकवण्या भक्तांची तो मती शुद्ध ठेवतो. 14 विद्या 64 कलांचा तो अधिपती, शिकवण्या ठेवे तो भक्तांची शुद्ध मती. कार्यारंभी स्मरता कार्य होई निर्विघ्न, कार्यारंभी स्मरता कार्य होई निर्विघ्न, अमंगल अरिष्टसारी श्रीकृपे होती भग्न, अमंगल अरिष्टसारी श्रीकृपे होती भग्न. महापराक्रमी परशुरामांना दिले आव्हान युद्धाचे, महापराक्रमी परशुरामांना दिले आव्हान युद्धाचे, विजिगीषु पराक्रमाने युद्ध केले निकराचे.
गणपतीचा जो एक दंत अर्धा आहे तो परशुरामाच्या भाल्याने तुटला अशी गोष्ट आहे, पुराणात कथा आहे. महापराक्रमी परशुरामाने दिले आव्हान युद्धाचे, विजिगीषु युद्ध पराक्रमाने युद्ध केले निकराचे. महाभारत लेखनाचे आव्हान ऋषी व्यासांचे, महाभारत लेखनाचे आव्हान ऋषी व्यासांचे, पूर्ण केले लिलया पालन करून नियमांचे. महाभारत लिहिताना काही अटी घातल्या होत्या, गणपतीने पण घातल्या होत्या व्यासांना आणि व्यासाने सुद्धा घातल्या होत्या. म्हणून महाभारत लेखनाचे आव्हान ऋषी व्यासांचे, पूर्ण केले लिलया पालन करून नियमांचे. साऱ्या देवाहून वेगळा गजवदन लंबोदर, साऱ्या देवाहून वेगळा गजवदन लंबोदर, भक्तवत्सल कृपासिंधू अनाथनाथ शुभंकर. चंचल मूषक वाहन, गणपतीचं वाहन उंदीर आहे, उंदीर नेहमी चंचल असतो आणि त्याला नियंत्रणात ठेवणं कठीण असतं, पण ते गणपतीच करू शकतो. चंचल मूषक वाहन शमी दुर्वा आवडती, लाडू मोदक मिष्टान्न भक्तगण अर्पिती. चंचल मूषक वाहन शमी दुर्वा आवडती, लाडू मोदक मिष्टान्न भक्तगण अर्पिती. भ्रष्ट गुंडापुंडांची आज चलती समाजात, भ्रष्ट गुंडापुंडांची आज चलती समाजात, दंड देऊन तयाना विश्वास जागाव मनात, दंड देऊन तयाना विश्वास जागव मनात. धन्यवाद मित्रांनो. ही कविता कशी वाटली? आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, काय सूचना असतील तर करा. सध्या आपण फुलांवरील कविता हा उपक्रम सुरू आहे आपल्या चॅनलला जवळजवळ 2-1.5 महिना आणि पुढचे 2-3 महिने तो उपक्रम सुरू राहणार आहे. जवळपास 25-26 फुलांवरच्या कविता आपण त्या उपक्रमात ऐकणार आहोत. पण आज माघी गणपती असल्यामुळे ही गणपतीची कविता घेतली. शिवरात्रीला फुलांची जे घेणार आहोत वेगळी, तसंच परशुराम जे त्या परशुरामांची येईल. मग दिनविशेष असेल, जेव्हा वेगळे वैशिष्ट्य दिवस असतील तेव्हा फक्त फुलांची कविता नसणार. बाकी सतत आता या फुलांच्या कविता सुरू आहेत. तुम्ही यापूर्वीच्या फुलांच्या ऐकल्या नसतील तर ऐका आणि पुढच्याही कविता ऐका. तसेच जे 2-3-4 उपक्रम झाले, 4-5 उपक्रम झाले, एक निवडणुकीचा उपक्रम झाला 2024च्या डिसेंबरला विधानसभेच्या, तसेच संतवंदना, संतदर्शन हे दोन संतांवरच्या कविता आहेत, अभंग आहे संतांवर लिहिलेले. नवरात्रीतल्या नवदुर्गांवरचा एक कविता आहे, उपक्रम आहे आणि दिवाळी विशेष आहे. दिवाळीचे जे 6 दिवस असतात त्याचं वैशिष्ट्य काय, त्याचं दिवाळी विशेष, असे उपक्रम वेगवेगळ्या चॅनलवर झालेले आहेत आणि आता फुलांचा सुरू आहे. तर त्या कविता ऐका, तुमच्याकडे सूचना असेल तर कळवा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करा, आपल्या मित्रमंडळाने कविता पाठवा. आता परत भेटू एक फुलांवरची कविता घेऊन. धन्यवाद.